झालेला आहे आणि वेळ किती घ्यावा हे कळालं तर तुम्ही थांबणार हे मला माहिती. म्हणून जरी मला जास्त वेळ दिलेला असला तरी कमी वेळेमध्ये कसं बसेल आणि स्पष्ट शब्दामध्ये कसं सांगता येईल, इथं जे वक्ते बोलले तेवढ्याच गोष्टींच्या मध्ये मी बोलणार आहे. बरंच काही बोलायचं होतं, पण विषयाचं नुसतं बोलण्यात काही अर्थ राहत नाही आणि बोलायला वेळही मिळत नाही. म्हणून सभामंचावर असणारे अध्यक्ष आणि सभामंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आणि आपण सर्व सन्माननीय, माझ्या भाषणाच्या सुरुवातीच्या संदर्भामध्ये खरं म्हणजे आज ते माझं भाषण म्हणजे रिमिक्सच होणार आहे, कारण रिमिक्स लोकांना आवडतो आणि बरेच गाणे रिमिक्समध्ये होतात आणि पॉप्युलर होतात. आता बऱ्याच वेळेला हे रिमिक्स कधी कधी चुकतं. आता इतक्या वेळेमध्ये हे रिमिक्स वाजणार आहे का चुकणार आहे मला माहिती नाही, पण मूळ सुरुवात मला वाटतं सुषमाताईपासून केली पाहिजे. खरं म्हणजे ताई म्हणत नाही मी तिला, कारण ती माझी मानस कन्या आहे, कन्या मानले आणि कन्या म्हणूनच तिला ते घडवली आणि ती घडली. कसं आहे की पाथर घडवत असतो, मूर्तिकार घडवत असतो, पण दगड सुद्धा चांगला लागतो ना. पण दोन्ही बाजू तपासल्या पाहिजेत आपण. एक बाजू असते की पाथरट चांगला आहे का, दुसरी बाजू असते की दगड चांगला आहे का. पण दगड चांगला असल्यावर पाथरट काय करणार? म्हणजे मुळामध्येच तिच्यामध्ये ते बीज होतं आणि त्या बीजाला अंकुर फोडण्याचं फक्त काम करायचं होतं, म्हणून सिंचन केले. आणि त्या विचाराचं सिंचन करत असताना तिनं असं सांगितलं की सर कधी नोट्स देतच नव्हते, बोलतच होते. खरं म्हणजे हा आरोपच मानत नाही, कारण ही सत्यता आहे. मी जरी 11वीला शिकवत होतो, 12वीला शिकवत होतो, डिग्रीला शिकवत होतो आणि पुढे MA शिकवत होतो. जसे आमचे हिंगोले सर म्हणाले की 24 तास घेत होते वगैरे, ती खरी गोष्ट आहे, कारण मला दुसरा पार्टनरच नव्हतं माझे. एक आणखी नाटक आणि एकच पात्र असा तो विषय होता. नंतर नंतर थोडंसं बदल होत गेला, परंतु जे काही घडायचं त्या घडण्याच्या मध्ये माझ्या वडिलांची इच्छाही होती की यानं शिक्षक झालं पाहिजे आणि माझी मुळातच इच्छा होती की मला शिक्षक व्हायचंय, कारण शिक्षकाचा आदर त्या काळामध्ये मी शिकत असताना पाहिलेला होता.
तसं शिक्षक म्हणून पहिली माझी अपॉइंटमेंट झाली होती आंबेजोहळ, औरंगाबादच्या जवळ आहे आताचं छत्रपती संभाजीनगर. आणि 8च दिवस मी काम केलं. फर्स्ट इयर MA होतो. नंतर घरी गेल्यावर वडिलांनी दाब दिला आणि सांगितलं की तुला कशासाठी पाठवलंय, शिकायला पाठवलंय का शिकवायला पाठवलंय? म्हणजे शिकायला पाठवलंय. तू काय करायला? शिकवायला. म्हणजे गरज आहे का? काही बोललो नाही. ते म्हणजे डिग्री पूर्ण करायची आणि मग शिकवायचं, असं नाही शिकवायचं. आणि जायचं तर कॉलेजमध्ये जायचं. मग जेव्हाही मी इथं या कॉलेजला आलो आणि जेव्हा माझा इंटरव्ह्यू होता, त्या इंटरव्ह्यूमध्ये नाकाडे सर होते. नाकाडे सरांनी माझी मुलाखत घेतली त्या काळामध्ये, मला माहीत नव्हतं कोण आहेत म्हणून. आणि त्यांचा एक फार मोठा महत्त्वाचा प्रश्न होता आणि तो होता आर्य चाणक्याच्या बाबतीत. आणि मला आर्य चाणक्य तर माहीतच नाही, कारण माझ्याकडे ते नव्हतंच ऑनर्स. आमच्या राज्यशास्त्रामध्ये जिथं ऑनर्स होतं तिथं प्राचीन विचारवंत होते, तिथं आर्य चाणक्य होता. आता माझे सगळे आधुनिकच होते आणि फॉरेनचे होते, कारण फॉरेनचं ऐकल्याशिवाय आणि त्यांनी कान टोचल्याशिवाय आम्हाला दागिनाच घालता येत नाही ना, त्याच्यामुळे ते घेतलंच पाहिजे. आता प्रश्न असा निर्माण झाला की मी ऐकलेलं नाही, वाचलेलं नाही, हे तत्वज्ञान त्यांनी विचारलं, मी उत्तर काय देऊ? त्यावेळेला मी एवढंच म्हणालो त्यांना की सर म्हणे मी काही हे शिकलेलो नाही, पण अभ्यास करून शिकू शकतो. आणि दुसरं एक वाक्य त्याला जोडलं की जसं मॅकॅवलीने सांगितलं, जी नीती सांगितली, राजकारणातली नीती सांगितली, समाजकारणातली नीती सांगितली, वैयक्तिक नीती सांगितली, तसं आर्य चाणक्यानं सांगितलेलं आहे, असं 2-4 वाक्य आमच्या गुरुनं सांगितले आणि त्याच्यावर माझं सिलेक्शन झालं. आता हे मला कुठून आठवलं? तर ते पार्श्वभूमी सांगितली पाहिजे ना, घडतो कसा माणूस आणि आपण दुसऱ्याला कसं घडवायचं पुढच्याला. आपले अनुभव सांगितले तर तो घडतो ना आपोआपच, आणि तो जर घडला तर त्याची पुढची पिढी आपोआपच घडते. मी असं म्हणालो त्या काळामध्ये, त्यांना असं म्हणालो की मला कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू वाचायची सवय होती आणि करिअर डायजेस्ट वाचायची सवय होती. कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यूमध्ये असे मुलाखती यायच्या आणि त्याच्यामध्ये 2 मुलाखती वेगवेगळ्या असायच्या. एकाचं असायचं सिलेक्शन का झालं, त्याने उत्तर कशी दिली, दुसऱ्याचं असायचं की सिलेक्शन का नाही झालं, याची उत्तरं कुठं चुकली.
आणि ते मी सतत वाचत होतो, त्याचं अध्ययन करत होतो. मला वाटतं की अध्ययन करणं हा महत्त्वाचा भाग नाही, त्याच्यावर चिंतन करणं महत्त्वाचं आहे, त्याचं मनन करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचा फॉलो करणं महत्त्वाचं आहे की आपण काय करू शकतो. आपण ठरवलं पाहिजे ना की मला काय करायचं कोणत्या प्रसंगामध्ये. प्रसंग आलाय तर त्यावेळेला उत्तर सुचलं पाहिजे ना. जसं आमच्या मानसकन्याला सुचतं उत्तर की वरिष्ठांनी सांगितलेलंच आहे, आता पुन्हा काय मी सांगणार. खरी गोष्ट आहे, तिने केलंच पाहिजे तसं, राजकारणामध्ये आहे. दुसरं असं आहे की तिनं कृष्णाचं उदाहरण दिलं आताच, मी आता जास्त बाकीचं बोलतच नाही. त्या उदाहरणामध्ये तिनं म्हणले की बा कर्ण हे समोर बाकीची माणसं आहेत, नातेगोते आहेत आणि मग अर्जुनाचं पाय लटपडायला लागला, गळांगिरा झाला तसा, आणि मग तो काही तयारच नाही लढायला. तर नातेगोते सांभाळून चालत नाही. माझ्यावरही बरेच नातेवाईक रुष्ट आहेत, कारण त्यांच्या समाजाच्या कोणत्याही कार्याला मी गेलो नाही, रजा काढली नाही. आमचे कडगे सर म्हणायचे, मी आजारी पडलो त्यावेळेला भेटायला आले मला आणि म्हटले की हे 15 दिवस तुम्ही नाहीत म्हणजे आश्चर्यकारक आहे, तुम्ही आता असं कसं रजा घेऊ शकता, नाही घेत. म्हणून मला वाटलं म्हणून भेटायला आलो. त्यावेळी मी पडलो होतो आणि मला जवळजवळ महिन्याची रेस्ट सांगितली मला. म्हणजे असा प्राचार्य सुद्धा मला लाभतो, हे आमचं भाग्यच आहे. आणि इथे संस्थेमध्ये बिडवे आप्पा होते, चिंतकुटे आप्पा होते, गिरवलक आप्पा होते. ती एक काळ वेगळा होता. या माणसांनी आम्हाला घडवलं, मोकळीक दिली, स्वातंत्र्य दिलं. लायब्ररीमध्ये काय आणायचं तुम्हाला, कसं घडवायचंय, कसं मुलांना हे करायचंय, काय विचारतच नव्हते आम्हाला. ते फक्त एवढंच म्हणायचे की चांगलं चाललंय ना. आता कधी कधी आम्हाला वाटायचं समोरून गेल्यानंतर यांना नमस्कार सुद्धा आम्ही केला नाही, कारण आम्हाला माहितीच नाही. तरी पण कधी त्यांनी कोणीतरी नमस्कार करतंय, कोणीतरी विचारतंय, कोणीतरी पाहतंय, असं कधी पाहिलंच नाही आमच्याकडे. म्हणून फार कमी लोकांची ओळख आहे आणि ते मला ओळखतात. आता सुद्धा चार दोघांच्या पलीकडे मला कोणी ओळखत नाही, कारण मी कधी त्यांच्याकडे गेलोच नाही. मला आश्चर्य वाटलं की मागच्या एका कार्यक्रमामध्ये पाटील साहेबांनी, मी तिथे गेल्याच्या नंतर मी सांगत होतो की मी या कॉलेजला मागचा लेक्चरर होतो, ते म्हणजे मी तुम्हाला ओळखतो. मला वाटलं कसं काय ओळखत असतील. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की काय कोण म्हणजे काय असतं की कोणता हिरा हिरा आहे हे पाहायचं असलं तर जोहरी सुद्धा लागतो ना, मग जोहरी असल्याशिवाय हिऱ्याची काय किंमत होणार? अशी एक परिस्थिती निर्माण झालेली असते. तर त्या परिस्थितीमध्ये आम्ही घडलो, घडू दिलं यांनी, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहे. त्यामुळे आणि इथं भाकर खाल्ली मी कायमस्वरूपाची, म्हणून सत्कार इथंच झाला पाहिजे हा माझा आग्रह होता. त्यांनी बरीच नावं सुचवली, बरेच मोठे सभागृह सुचवले आणि मला कॉन्फिडन्स होता की आमचे गवई मॅनेज करणार आहेत आणि संस्थाचालक नाकारणार नाही.
कारण आमचं जे काही त्यांच्यापुढे जाणार आहे की हा माणूस निरुपद्रवी होता, फक्त आता पोरांच्याशी बोलत होता, आम्हाला बोलतच नव्हता. मग या माणसाला कशाला अडवायचं, राहू द्या ना. आणि इतक्या वेळ बसणं सोपं नाही सर. हे सगळे एवढी मुलं बसली एवढ्या याच्यामधून, भूक लागलेली असताना सुद्धा, खाल्लंय की नाही मला माहिती नाही. दत्तासारखा आमचा मित्र, माझा क्लासमेट आहे, तो सकाळपासून आला, काल फोन केला, माझ्याकडे त्याचा नंबर नसताना त्यानं कोणाला तरी विचारलं, मला फोन केला आणि भांडला मला, तू सांगितलं नाही म्हणून. म्हणजे अशी भांडणारे मित्र असतात, जे व्यवहाराने जोडलेले असतात. इंगोले सर तर मी गुरुस्थानी मानतो, पहिल्यांदा भेटलो तरी त्यांना भेटलो होतो इथं की मी नवीनच आहे, तुम्ही इथं काम करता, तुमचं नाव आहे, मला सांगा आता मी काय करू. त्यावेळेला ते मला सांगायचे कसा अभ्यास करायचा. म्हणजे ते असं मानलं पाहिजे ना आपण, आपण मानणारी माणसं आहेत. आणि माझाही उल्लेख करून मानलं, ही तर खरी गोष्ट आहे की मुलं खूप घडलेली आहेत, पण ती घडलेली मुलं सांगतात की मी तुमच्यामुळे घडलेत, याचा जास्त सार्थ अभिमान आपल्याला असतो ना. तर हाही एक फार महत्त्वाचा भाग आहे. आमच्या खासदारांच्या बद्दल एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मृदुलभाषी अगदी, आणि इतकं सौजन्य की असं वाटतं की हे खासदार कसं काय, असं वाटतं, इतकं तेव्हा वाटतं. कारण काय, कुठं भेटलं की मग अगोदर नमस्कार करायला येणार. आता हा खासदार झालेला माणूस आपल्याला बरं वाटतं का ते? म्हणजे इतकी नम्रता. पहिल्या वेळेला कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर फर्स्ट इयर MA मी केबिनमध्ये बसलेले असताना ते आले आणि आल्याच्या नंतर उभा राहून आदबशीर म्हणाले की सर, मी तुमचा MAचा विद्यार्थी आहे. आता हे राहणीमान बघा ना त्यांचं, चहा कोट हे अमुक अमुक, असं वाटायला लागलं की कुठला तरी ऑफिसर असेल आणि मला वाटलं की काय विचारायला आला असेल. तर त्यांनी सांगितलं की मी तुमचा विद्यार्थी आहे. मला फार आनंदाची गोष्ट आहे, एवढा तर आपण तर काही एवढं झगपक नाही. मग वर्तमानपत्र चालवतो ही त्यांनी सांगितलं, फार आनंदाची गोष्ट आहे. पुन्हा नंतर एक वेळाला जेव्हा आले तेव्हा म्हणले, सर मी तुमचा क्लास चुकवत नाही. म्हणलं ही तर फारच आनंदाची गोष्ट आहे, कारण अलीकडेच क्लासला बसणारीच मुलं मिळेना आणि क्लास चुकवत नाही. पुन्हा म्हणले नाही सर, क्लास तर चुकवतच नाही, पण मी याच्यासाठी तुम्हाला सांगतोय की तुम्ही जे काय सांगता ते बनवा मला संपादकीय लिहिण्याकरता उपयोगी पडतं आणि मग बाकीच्या सगळी माझ्या आपोआप घडतात आणि घडायला मला बरंच वाटतं म्हणे की मी आता हे सगळे विचार घेऊन जातो आणि पुढच्या कुठल्या तरी काळामध्ये मला उपयोगी पडतील. इतका विनम्र भाव त्यांच्यामध्ये त्या काळामध्ये होता आणि आजही तितकाच आहे. याच्याबद्दल खरं म्हणजे कृतज्ञताच व्यक्त करायला पाहिजे आणि त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
अमेरिकेसारख्या ठिकाणी त्यांना म्हणजे जिचकर नंतर पहिला म्हणण्यापेक्षा मी तर म्हणतो आता अजून किती घेणार आहेत माहीत नाही, पहिलाच आमचा मराठवाड्यातला एक खासदार एवढ्या डिग्र्या घेऊन इथे येतो आणि तरी पण एकच डिग्री घेतलेल्या गुरुला मानतो. मी तर PhD नाही, दुसरी डिग्री नाही, फक्त राज्यशास्त्राच्या पलीकडे काही गेलो नाही आणि तरी पण मानतो. म्हणजे किती मोठं व्यक्तिमत्व आणि त्यांचा म्हणजे मृदुभाव हा पाहण्यासारखा आहे. राज्यशास्त्राच्या बद्दल बोलायचं म्हणजे राज्यशास्त्र कसं शास्त्र आहे, तर राज्यशास्त्र हे हत्तीच्या पायासारखं शास्त्र आहे. हत्तीच्या पायाची उपमा त्याला मी देतो. याचं कारण असं की इतर सगळ्या प्राण्यांचे पाय त्या हत्तीच्या पायामध्ये समाविष्ट होतात. बऱ्याच वेळाला मी विद्यार्थ्यांना शिकवायचो त्यावेळेला असं काहीतरी कोटेशन टाकलं की मग ते माझ्याकडे असं बघायचे, काय म्हणते, म्हणजे काहीतरी बकवास. थोडं मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघणार आणि मग त्यांना असं म्हणणार, अरे हत्तीचा पाय म्हणजे हत्तीच्या पायाचा ठसा, मग बाकीच्या कोणत्या पायाचा ठसा की त्याच्यापेक्षा जास्त आहे? नाही ना. मग एवढं विशाल शास्त्र आहे. आणि राज्यशास्त्र हे असं शास्त्र आहे की ज्या शास्त्रापासून इतर शास्त्राची सुरुवात झालेली आहे. आधी राज्य आहे, राजकारण आहे, शासन आहे, व्यवस्था आहे, शिक्षण आहे आणि म्हणून त्या शिक्षणातून इतर शास्त्राचे विकसित झालेले प्रवाह आहेत. म्हणून राज्यशास्त्र चांगलं असेल, राजकारण चांगलं असेल, निर्णय घेण्याची क्षमता चांगली असेल, लोकशाही चांगली असेल, लोक जाणकार असतील आणि राज्यकर्ते सुपात्र असतील तर मग हे नंदनवन होऊ शकतं. आणि जर तेच सुपात्र नसतील तर कसे होतील? सुपात्रच नाही तर मग आपल्या मापात कसं येणार आपल्याला? हाही फार महत्त्वाचा प्रश्न असतो. म्हणून सूप भरलेलं असलं पाहिजे. मीही त्याच सुपातला कण जाते जाते न टळे, त्याच्यातून मला जावंच लागतं ना. एका कवीनं असं सांगितलेलं आहे की देणारानं देत जावं, घेणारानं घेत जावं, घेणारानं देणाराचे हात घ्यावे. आता एका ठिकाणी मी असं थोडंसं बोलता बोलता चर्चेमध्ये हे सगळं आलं आणि एक मराठीचा प्राध्यापक, आता माफ करा मला, पण मी इंटरव्ह्यूला एका ठिकाणी गेलो होतो, एका कॉलेजमध्ये गेलो होतो. त्या कॉलेजमध्ये चर्चा चालू होती आणि चर्चेमध्ये चालू असताना, आमचे डिस्कशन चालू असताना हे वाक्य मी तिथं म्हटलं आणि ते म्हणलं हात करा म्हणजे काय कलम करावेत का आग्र्याला जसं केलं तसं? मी म्हणलं तसं नाही, तुला कळायला पाहिजे की देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे द्यायला शिकावं रे त्याने घेतलेलं.
म्हणजे त्यांनी मला दिलं तर मी त्याला द्यायला पाहिजे का नाही परत काहीतरी? नुसतं घेणारच का तू? देण्याचं शिक. आणि देण्याचं शिकवलं आमच्या बसवेश्वरांना आम्हाला शिकवलं. त्यांच्या दोन कल्पना आहेत. एक कर्माची कल्पना आहे काय कवे कैलासची, आणि दुसरी कल्पना आहे दासोह. त्याच्यावर मी इथं आल्याच्या नंतर मला बसवेश्वरच माहिती नव्हतं काय आहे की धर्म काय की बसवेश्वर काय की काहीच कल्पना नाही, शून्य. मग मला असा विचार आला की ज्या कॉलेजला मी शिकवतो, ज्या ठिकाणी काम करतो, जो महात्मा वंदनीय आहे त्याच्याबद्दल मला काहीच नाही माहिती, म्हणून मी अभ्यास केला पाहिजे. या दृष्टीने मी अभ्यासाला लागलो, अभ्यास केला, त्याच्यावर काही आर्टिकल्स सुद्धा मी लिहिले, ते छापलेही गेले माझ्या मित्रांच्याकडून, आणि त्याच्यावर मग काही भाषणं सुद्धा मी दिली. आणि त्याच्यातून मला कळालं त्यांचं महत्त्व की लोकशाहीचं बाबतीमध्ये त्यांनी काय सांगितलं किंवा स्त्रियांच्या समतेच्या बाबतीमध्ये त्यांनी काय सांगितलं, त्यांनी रचना कोणत्या प्रकारची असावी अशा प्रकारचं कसं तत्वज्ञान दिलं, ते प्रत्यक्ष राजकारणामध्ये कसे जगले, पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलेले बिजल राजाकडे, त्यावेळेला ते कसे जगले आणि ते कसं लोकांना दिलं जगणं की असं जगलं पाहिजे. आमच्या शिवाजी महाराजांनी जगलं ते शिकवलं, तसं इथं सुद्धा बसवेश्वरांना जे जगलं ते आम्हाला शिकवलं आणि ते आम्ही शिकल्यामुळे या कॉलेजमध्ये मी उभा राहिलो आणि मला संपूर्ण संधी दिल्यामुळे या कॉलेजमध्ये मी घडलो आणि तुम्हाला घडवू शकलो. तर कॉलेजचे ऋण आहेत ते, माझं काहीच नाही याच्यामध्ये. बसवेश्वराचे ऋण आहेत, जे काही माझ्यामध्ये आलं तुमच्यामध्ये गेलं, त्यांचे ऋण आहेत माझ्या याच्यामध्ये. तर या दृष्टिकोनातून आता जे हे पाहत पाहत मी एवढंच म्हणेन की या प्रकारचा सन्मान तुम्ही मला दिला. माझी मुलं नंतर 2 तारखेला मेला हे उत्सव साजरा करणारे पाहुण्यामध्ये, पाहुणे तर कोणी बोलवतो, पण विद्यार्थ्यांनी हे करावं, समाजानं बोलवावं, गुरुजनांनी माझ्यावर बोलावं, मैत्रमैत्रिणीनं माझ्यावर बोलावं, सुषमानं पार्टी सोडून माझ्यावर बोलावं आणि कुलकर्णी तुमचे गुरु कसे म्हटल्यानंतर सुद्धा बोलावं आणि स्टेजवरून ते सांगावं मुलाखतीमध्ये टीव्हीच्या सुद्धा. याच्यापेक्षा मला काय पाहिजे म्हणून मिळालं. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्ही मला दिल्या, मी तुम्हाला काय दिलं ते महत्वाचं नाही. फार माझं कामच होतं, पैसा घेत होतो मी, पण तुम्ही पैसा न घेता पैसा खर्च करून मला जे दिलं आणि प्रेम मला दिलं त्या ऋणामध्येच मी राहू इच्छितो. आणि शेवटी कसं आहे की हे ऋण न फिटणारं ऋण आहे आणि या समाधानामध्ये, तुमच्या प्रेमाच्या समाधानामध्ये वर जरी मी गेलो आणि मागची ऋषीमुनी भेटली तरी तुमची परंपरा अजून आमच्याकडे लातूरमध्ये चालू आहे आणि लातूरचा एक पॅटर्न आम्ही निर्माण केलेला आहे. हा पॅटर्न पुढे असाच कंटिन्यू राहावा अशी सदिच्छा व्यक्त करून तुमची रजा घेतो.